माणसं एवढी कृतज्ञ कशी असू शकतात? आपल्याला ते वापरून घेतात. त्यांना काहीतरी हवं असतं, मदत हवी असते, त्यावेळेला ते आपल्याकडे येतात, आपण खुल्या दिलाने त्यांना मदत करतो. आणि आता समोरनं येत आहेत पण साधी ओळख नाही दाखवत. का ह्याच्या मागे काही अजून कारण आहे? तुमच्या बाबतीत कधी घडलंय का हो असं? पण हे मनीषाच्या बाबतीत घडलंय. नक्की काय घडलं तिच्या आयुष्यामध्ये हे या गोष्टीतनं जाणून घेऊयात. त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी मनीषा, ह्याच गावात वाढले. आमचा चौघींचा असा एक ग्रुप आहे, म्हणजे आता होता, कारण लग्न झाल्यानंतर मी दुसऱ्या गावात गेले. पण शाळेत असताना आम्ही कित्येक गोष्टी एकत्र करायचो. अगदी डबा खाण्यापासून ते योगासनांच्या क्लासला जाण्यापर्यंत, अभ्यास करण्यापासनं ते उन्हाळक्या करण्यापर्यंत. नेत्रा आमच्यातलीच एक. मध्ये तिचा मला फोन आला होता. मी माइंडफुलनेस शिकते, Emotional Intelligence शिकते, म्हणून तिलाही शिकायचं होतं. मग काय, आमच्या फोनवरती तासन तास गप्पा व्हायच्या. मीही तिला भरभरून माहिती देत होते. मग तिने तिचा मनसुबा सांगितला. तिला परदेशात जाऊन ह्या गोष्टी शिकायच्या होत्या. मग आम्ही दोघींनी खूप गोष्टी शोधल्या. तिला काय नंतर करायचं होतं, कुठे गेली हे नाही कळलं मला, कारण माझा फोन बिघडला आणि माझे सगळे कॉन्टॅक्ट्स गेले. आणि ह्या गावामध्ये आता माझे आई-वडीलही नाहीत, त्यामुळे येणं होतच नाही. पण आज मी आली आहे कारण आमच्या वर्गाचं गेट टुगेदर आहे. इतक्या वर्षांनी आम्ही सगळेजण भेटणार आहोत. मी आले, खुर्चीवर बसले होते. इतक्यात समोरून मला नेत्रा येताना दिसली. नवऱ्याच्या हातात हात घालून चक्क लग्नाला इतकी वर्ष झाल्यानंतर. मला आश्चर्यच वाटलं. म्हटलं, ही बहुतेक परदेशातनं शिकून आली, त्याचे परिणाम असणार, फॉरेन रिटर्न ना.
इतक्यात माझ्या बाजूला दुसरी एक मैत्रीण आली. त्यामुळे मग म्हटलं नंतर भेटूया नेत्राला. मैत्रिणीबरोबर गप्पा मारत बसले. आम्ही कॉफी काउंटरपाशी गेलो. कॉफी पीत असताना समोरून परत नेत्रा आली, पण ह्या वेळेला एक कोणीतरी अनोळखी बाई होती तिच्याबरोबर, तिच्या हातात हात घालून येत होती. मी नेत्राशी बोलायला जाणार, पण ती माझ्या समोरून न बघितल्यासारखं करून निघून गेली. आता मात्र मला खात्री पटली, नेत्राला माझ्याशी बोलायचंच नाही आहे. माझी तळपायाची आग मस्तकात गेली. म्हणजे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आत्ता ती मला कृतघ्नच वाटली. राग असा धुसमुसत होता, पण काही बोलले नाही. थोडा वेळ गेला, खुर्चीत जाऊन मी बसले, कारण प्रत्येक जणच इतक्या वर्षांनी एकमेकांना भेटत होतो. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात काय चाललंय हे प्रत्येकजण उभं राहून सांगत होतं. नेत्रा नेमकी माझ्या बाजूला येऊन बसली. आत्ता ती बहुतेक तिच्या मुलाच्या हातात हात घालून आली, कारण त्याला मी ओळखलं नाही, माझ्याकडे बघितलंही नाही, समोरच बघत होती. मला ना आता असह्य व्हायला लागलं होतं, पण मी बोलायचा प्रयत्नसुद्धा केला नाही, कारण चीड आली होती आणि वाईटही वाटत होतं. इतक्यात नेत्राचा नवरा उभा राहिला बोलायला. तो म्हणाला की गेले काही वर्ष आम्ही एका कठीण प्रसंगातनं जातो आहोत. 40 होऊन गेली नेत्राची, तिला थोडं कमी दिसायला लागलं, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे गेलो. आम्हाला वाटलं की 40 होऊन गेली म्हणजे 40 आली, पण डॉक्टरांनी स्पष्ट कल्पना दिली की हिचा आजार वेगळा आहे, हिला चष्म्याचा फायदा होणार नाही आहे, तिची नजर हळूहळू कमी होत जाणार आणि तिला अंधत्व येणार. आमच्या पायाखालची जमीन हादरली आणि माझ्याही माझ्या डोळ्यासमोर आत्ता अंधार पसरला. हातापायातली शक्ती गेली आणि कळेच ना हे काय झालं नेत्राच्या बाबतीत आणि मी काय काय विचार केला तिच्याबद्दल, किती बोल लावले तिला. अगदी कृतज्ञ सुद्धा म्हणाले. लाज वाटायला लागली, डोळ्यात पाणी आलं आणि म्हटलं तसं इतकं बधिरत्व आलं होतं. नेत्रा बोलायला उभी राहिली. नेत्रा म्हणाली, मला ही सगळी गोष्ट स्वीकारणं खूप कठीण होतं आणि पर्यायाने माझ्या परिवाराला सुद्धा.
पण ह्या सगळ्यामध्ये मला कोणाची साथ मिळाली माहिती आहे? मनीषाची. मीही ह्या सगळ्या गोष्टीतनं जात होते, स्वतःला सावरायला बघत होते. वेळोवेळी मनीषाची आठवण यायची. तिने दिलेल्या माइंडफुलनेस आणि EQच्या माहितीनुसार मी माइंडफुलनेस EQ शिकले, अगदी परदेशात जाऊन सुद्धा शिकले. माझ्या नवऱ्याला मी सांगितलं, माझी दृष्टी जायच्या आधी मला परदेशात जाऊन शिकून येऊ दे. त्यांनीही मला या सगळ्याला मदत केली. मनीषाचा नंबर माझ्याकडे नव्हता, त्यामुळे तिचा आणि माझा संपर्कच नाही. आज मला ती भेटतीये का बघत होते, तिचा आवाज ऐकायला अशी आसुसलेले आहे मी, पण मी तिचा आवाजच नाही ऐकला आणि मी न कळत तिचा हात घट्ट पकडला. नेत्रा जोरात ओरडली, मनीषा! आणि मला मिठी मारायला म्हणून वळली आणि धडपडली. मी पुढे झाले आणि एक खुल्या दिलाने मिठी मारली. तिची मिठी बरंच काही सांगून जात होती. तशीच मिठीत राहून ती सांगत होती. हे जर मला मनीषाने सांगितलं नसतं तर माझं अंधत्व स्वीकारणं मला खूप कठीण होतं. अजूनही कित्येक गोष्टीत मी धडपडते, पण मी प्रयत्न करत राहते. हे सगळं मला मनीषामुळे शक्य झालंय. आणि मला खूप लाज वाटत होती, ही नेत्रा सांगतीये आणि मी नेत्राला काय सांगू की मनातल्या मनात मी तुला किती दूषणं दिली आहे. पण मला पुढच्या भागामध्ये नेत्रा काहीतरी समजावणार आहे. म्हणजे प्रथम मी शिकले माइंडफुलनेस, EQ आणि बाकीच्या गोष्टी, पण प्रॅक्टिस नेत्रा करतेय. तिला ते जमलंय, उमगलंय, त्यामुळे ती पुढच्या भागात काय सांगते हे नक्की ऐका. मी तरी आत्ता असं ठरवलेलं आहे की समोरच्या माणसाला जज करण्याचा अधिकार मला आहे का ह्याचा आधी विचार करायचा. आधी परिस्थिती जाणून घेऊयात आणि मग समोरच्याला काय म्हणायचं हे ठरवूयात. हे जज केल्यामुळे मला तर खूप त्रास झालाय. तुमच्या बाबतीत कधी असं घडलंय का? घडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा.
हॅलो, तुम्ही असा तर विचार करत नाही आहात ना की तुम्ही कोणाला तरी अशी जज करून दूषणं लावली आहेत आणि तुम्ही न्यायाधीशाच्या भूमिकेत होतात हे बघून बाकीची लोक तुम्हाला काय जज करतील? हेही खूप साहजिक आहे. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.